तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसाने दडी मारलेली आहे, त्याचा परिणाम पिकांवर काय होईल आता?
आपल्या चोपडा तालुक्याचा एक सरासरी पर्जन्यमानाचा विचार केला तर जून जुलैपर्यंत आपल्याला जो काही पाऊस अपेक्षित होता त्याच्या फक्त एक साठ टक्क्यापर्यंतचाच पाऊस अद्याप आपल्याला चोपडा तालुक्यात नोंद झालेली आहे. या कमी पावसामुळे आणि आता मागच्या एक दहा दिवसापासूनच्या पावसाच्या खंडामुळे नक्कीच आपल्या खरीप पिकांवर काहीतरी प्रतिकूल परिणाम आपल्याला जाणवतो आहे. परंतु या प्रसंगी मी शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्यांच्याकडे सिंचनाची व्यवस्था आहे त्यांनी एक संरक्षित सिंचन म्हणून जर आपल्या काही पिकांना गरजेनुसार पाऊस सिंचनाची व्यवस्था केली तर नक्कीच आपल्याला यापासून काही प्रमाणात तरी दिलासा मिळू शकतो. एका एक चार पाच दिवसात हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपल्याला पुन्हा पावसाची अपेक्षा आहे. नक्कीच हा पाऊस जर आपल्याला वेळेवर मिळाला तर होणारं नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतं.
सध्या पिकांची परिस्थिती पाहता त्यांच्यावर काही प प्रादुर्भाव वगैरे असा जाणवतो आहे का?
पावसाचा खंड आणि ह्युमिडिटी आणि असणारं तापमान यामुळे कापूस या पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव काही प्रमाणात आपल्याला आढळून येतोय. यासाठी शेतकऱ्यांनी एक खबरदारी म्हणून जर सुरुवातीला निंबोळी अर्कची फवारणी केली तर नक्कीच आपल्याला त्यातनं फायदा होऊ शकतो. त्यासोबतच केळी आणि ऊस या पिकांसाठी सिंचनाचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. काही ठिकाणी केळीवर जर करपा सदृश रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपल्याला बुरशीजन्य काही जे आपली कीटक कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं यांची फवारणी करणे अत्यंत गरजेचं झालं.
ओके.